आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर आणि अमरावती विभागातील निवासी प्रयोजनार्थ भाडेपट्ट्यावर दिलेल्या नझूल भूखंडांसाठी लागू करण्यात आलेल्या अभय योजनेला 31 जुलै 2026पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विधानभवनात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात झालेल्या बैठकीस आमदार प्रवीण दटके, नागपूरचे जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त उपस्थित होते. या निर्णयामुळे नागपूर आणि अमरावती जिल्ह्यातील हजारो नजूल भूखंडधारकांना मोठा दिलासा मिळाला असून यामुळे शहरांमधील अनेक भागांचा विकासही सुकर होणार आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीनं आज नागपुरातील मेडिकल आणि मेयो रुग्णालयातील परिचारकांच्या वतीनं नर्सिंग अलाउन्स, जुनी पेन्शन आणि परिचारिकांची खाजगी भरती बंद करण्याची मागणी यांसह विविध मागण्यांकरता काम बंद आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा उद्यान विभाग आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यापीठाच्या महात्मा ज्योतिबा फुले शैक्षणिक परिसरात आज वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे आणि महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त बी वैष्णवी यांच्या हस्ते वृक्षारोपण करीत मोहिमेस आरंभ करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत तब्बल विविध प्रकारची 300 झाडं लावण्यात आली. बाबा ताजुद्दीन रहमतुल्ला अलैह यांचा वार्षिक उर्स उद्या 18 जुलै ते 29 जुलै या कालावधीत साजरा केला जाणार आहे. उद्या सकाळी 9 वाजता श्रीमंत पंचम राजे रघुजी भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहणानं उर्स सुरू होईल. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस चौकी उभारण्यात आली आहे. ही माहिती हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्टचे अध्यक्ष प्यारे जिया खान आणि सचिव ताज अहमद राजा यांनी आज उर्सच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेत दिली. येत्या 48 तासात विदर्भातील अमरावती, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी विजेच्या कडकडाटाची शक्यता प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.